हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं बसली मी आता इथं. ही कुणाचं घरदार आहे ही तर तुम्हाला माहितीच आहे, घरावाली मालकीन. सारखं आमचं घरदार आमचं घरदार आमचं घरदार तिचं चालूच असतं या. तर आता तिच्या घरी दारी आणून सोडलेलं माझ्या नवऱ्यानं मला इथं, माझ्या नवऱ्यानं इथं आणून सोडलं तर ना त्याला जगात मुलकात कुठंच जागा नव्हती गावली, त्याला एवढीच जागा गावली होती, मग इथं मला आणून घालवलेलं आहे माझ्या नवऱ्यानं. आणि आता त्याच्या पद्धतीने निघून गेला माझा नवरा, त्याच्या पद्धतीने ती निघून गेला. मग त्यानं काय करणार नाही तर मला आणून घालावली आणि काय करणार नाही हे काय मला माहीत नाही भावा बहिणींनो. मी मपली तुम्हाला म्हणलं आईच्या घरी जाते मी, माझी मपली करून खाती. तर मला म्हणलं की तिकडं भांडणं झाल्यावर आणि तिथं अजून भावाने ह्यांना हाणल्यावर मला फोन करशील आणि मला बोलावशील, तुझा आणि माझा काय संबंध नाही, मला काय तुझ्यापाशी यायचं नाही, असं तो म्हणला. आणि इथं मला आणून घालवलेलं आहे ह्या बाईच्या दारात. तिला मी बाईच म्हणणार भावा बहिणींनो. तुम्ही किती जरी मला नावं ठेवली ना तर तुम्ही तुम्हाला बाईच म्हणणार. आता मला सांगा भावा बहिणींनो, भांडणं आमच्या दोघाची चालली होती का नाही, बरोबर आहे का नाही? ती काय म्हणती, नवरा बायकोच्या भांडणात आम्ही नाही संबंध घेणार, नवरा बायकोच्या भांडणात आम्ही नाही संबंध घेणार, आम्ही नाही बोलणार, आम्ही नाही चालणार, आम्ही एक शब्द बी नाही बोलणार, आणि बाय मी आम्ही काय बोलावं, असं तिचं म्हणणं असतं का नाही? तर माझ्या नवऱ्याचं माझं चाललं होतं का नाही भावा बहिणींनो? चाललं होतं भांडण कुणाचं चाललंय या? माझ्या नवऱ्याचं आणि माझं चाललंय का नाही? आणि तुम्हाला मी व्हिडिओ पण टाकले, ते भांडणं माझ्या नवऱ्याची आणि माझे चालले. ती माझा नवरा म्हणतो की तू तिथं राहायचंच नाही, तुझा आणि माझा काय संबंध नाही, तुला सोडचिठी द्यायची, तुला लेटर पाठवतो, असं त्याचं म्हणणं आहे माझ्या नवऱ्याचं. मग आता त्याला का तिथं राहू द्यायची नाही, कशामुळं राहू द्यायची नाही, काय कारण हाय, कशासाठी, कशामुळं, ते त्याची त्यालाच माहिती. विचारायचा प्रयत्न केला तर ती काय माणूस सांगत नाही, तो काय माणूस सांगत नाही. भावा बहिणीने जास्त बडबड केलं की माझं दुखतंय डोकं, माझे दुखते ती आकाळ, माझं करतंय डोकं फान फान फान. तर विषय काय झाला, भांडणं लागली होती आमच्या दोघा नवरा बायकोची. मग हिचा काय संबंध होता का खिडकीतनं इडीव काढायचा, तुम्ही सांगा बरं भावा बहिणींनो. आमच्या दोघा नवरा बायकोची भांडणं लागली होती, आमची हाणामारी चालली होती, मग ती आमची खरी होती का खोटी होती ही आमची आम्हाला माहिती, आमच्या जीवाला माहिती आणि मला माहिती आहे ती ही माझी भांडणं खरी आहे ती का खोटी आहे ती. नाही तसली इज्जत घेतोय माझा नवरा, नाही तसलं तुम्हाला सांगते हात उचलतोय माझ्या, ह्यात तुम्हाला सांगते बघणाऱ्याला बी खोटं वाटतंय, ऐकणाऱ्याला बी खोटं वाटतंय आणि सांगणाऱ्याला बी खोटं वाटतंय. अशातली गत चालली. तर भावा बहिणीनं तुम्हाला सांगते माझ्या नवऱ्याची आणि माझी भांडणं चाललेली, मग ही जे काय संबंध होती का व्हिडिओ काढायची, तुम्ही सांगा बरं मला. हिनं व्हिडिओ काढला आणि माझी इज्जत नाही इज्जत त्या सोशल मीडियावर हिनं काढली. मग तुम्हाला सांगते एवढा सुद्धा चान्स ही सोडत नाही. आता हिजी जर हिजी आणि हिच्या नवऱ्या बायकोची जर भांडणं चालली तर आम्ही काढतो का व्हिडिओ, आम्ही काढतो का व्हिडिओ? तुम्ही सांगा की हिजी आणि हिच्या नवऱ्याची जर भांडणं चालली तर मी कधी व्हिडिओ काढले ते का? आणि कधी बी तुम्हाला सांगते मी चांगल्या पद्धतीनंच मी तिला बोललेले आहे, कधी मी वाईट नाही बोललेले तिला, कळलं का? पण आज मला बोलायची वेळ कुणी आणली तर तिनं आणली. राहिला विषय माझ्या नवऱ्याची आणि माझी भांडणं चाललेली, तर माझ्या नवऱ्याला कुशाल म्हणती तुडवा तुडवा तिला चांगली, तुडवा तिला चांगली तुडवा, म्हणजे तिला मजा वाटत होती.
तिला जी वाटत होती ना, तिला म्हणजे माझा नवरा जी मला मारत होता ना ती तिला मज्जा मार वाटत होती. आणि तुम्हाला सांगते ती व्हिडिओ काढा इतकी व्यस्त होती की माझ्या नवऱ्यानं मला मार मार मारली तर तुम्हाला सांगते सोडायला सुद्धा काले नाही मला. ते तुम्ही बघितलंच असेल, ती मला सोडायला सुद्धा काले नाही. बसली मी इथंच आता. आणि असं तुम्ही म्हणचाल भावा बहिणीनं आता बहिणीची तर राहून तिच्या विरोधात व्हिडिओ बनवायला लागली, तुझ्या अंगातलेच बारा माकडाचा खेळ आहे आणि तू लई स्वार्थी आहे, तू लईच अशी आहे, तू लईच फलानी आहे, तू लई तमकी आहे, पूनमच लई चांगली आणि पूनमनीच असं केलं आणि पूनमने तुला थरा दिला आणि पूनमच्या दारात राहूनच तू तिचा व्हिडिओ काढती, असं झालं तसं झालं. तर पूनम मी आहे का नाही तुम्हाला सांगते, पूनम पण मला काय बोलती काय नाही बोलत, कशी माझ्याबरोबर वागती कशी नाही वागत हे पण मी सांगणार तुम्हाला. तिचं माझं काय सांगायचं ते तिला सांगू द्या, मला काय तिचं घेणं देणं नाही पडलं, पण माझ्याबरोबर ती कशी वागते ना हे पण मी तुम्हाला सांगणार. तिचं कसं झालंय माहिती आहे का, स्वतःला चांगलं दाखवायचं आणि दुसऱ्याला नजरेत दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याच्या नजरेत लोकाला खालीपणा द्यायचा, स्वतःला साव व्हायचं, स्वतःला नजरेत ना असं उठून उभा राहायचं, स्वतःला चांगलं आहे असं तिला दाखवायची सवय लागलेली आहे. आणि ती प्रत्येक वेळेला आहे का नाही, प्रत्येक वेळ योगी अशी योगी तशी, ढेबरी तशी ढेबरी अशी, ढेबरीनं ही केलं ढेबरीनं ते केलं, हिनं अमकं केलं तिनं तमकं केलं, ह्याच्याशिवाय तिला आलंयच काय दुसरं मला सांगा की तुम्ही, ह्याच्याशिवाय तिला काय दुसरं आलंय का? हां, आता तुम्हाला सांगती म्हणजे आता आम्ही तिच्या व्हिडिओवरच्या कमेंट पण बघितल्या बरं का भावा बहिणींनो, तिच्या व्हिडिओवरच्या मी कमेंट बी बघितल्या. तर आता तिला कुणीतरी कुठली ताई असेल दादा असेल हे काय मला माहीत नाही, तिनं माय ती काय म्हणली की पूनम ही काय आहे असं छी असं तसं, तर तिला काय म्हणती ही आम्ही सुखानं खातोय तर हिला भगवाना झालंय. म्हणजे <coughs> तिचं म्हणणं काय माहिती आहे का भावा बहिणींनो, तिचं असं म्हणणं आहे की माझी लेकरं बाळं नवरा आम्ही सुखाने खातोय तर हिला भगवाना झालंय. तर मला सांगा भावा बहिणींनो, अशी जगातली कुठली बहीण असेल की बहिणी सुख बहीण सुखाने खाते ते कुठल्या बहिणीला बघवत नसेल, तुम्ही सांगा बरं मला भावा बहिणींनो. नाही तुमच्या छान होऊ द्या, तुम्ही कसं आहे माहिती आहे का, एकाच्या मागं म्हणजे एकाच्याच मागं लागू नका, तुम्ही दोन्ही साईडनं बोला. मला सांगा अशी जगातली कुठली बहीण आहे की तिला वाटेल की बहिणीचं चांगलं चाललंय आणि त्या बहिणीला दुसऱ्या बहिणीला बघवत नाही, तुम्ही मला सांगा भावा बहिणींनो. त्यानंतर मग मला काय बोलायचं ते तुम्ही बोला. आता राहिला ह्या सगळ्या विषयामध्ये तुम्हाला सांगते, ह्या कारणीभूत कोण आहे, माझा नवरा. माझा नवरा इथून पाठीमागं. आणि तुम्हाला सांगते दहा बारा एकच काय म्हणते एका डोळ्याला तिचा असतो. आम्ही पाच पाच सहा सहा महिने सांभाळले, आम्ही वर्ष वर्ष सांभाळली, आम्ही दोन दोन वर्ष सांभाळली, आम्ही तीन तीन वर्ष सांभाळली. कुणी फुकाट सांभाळत नसतं भावा बहिणींनो, कुणी फुकाट सांभाळत नसतं. जरी तुम्हाला सांगते खुरपं घेऊन बाहेर जरी नसेल ना कामाला गेली तर मी म्हणते चार घासाचं चार तुकड्याचं काहीतरी काम केलं असेल मी, चार घासाचं चार तुकड्याचं मी काहीतरी काम केलेलं असल तेव्हा मी खाल्लेलं आहे, मी काय फुकट नाही खाल्लेलं, कळलं का? हा राहिला विषय तुम्हाला सांगते, माझ्यावरती वेळ आली होती. जसा माझा नवरा आता माझ्याबरोबर वागतोय ना तसाच माझा नवरा पहिला बी वागत होता. पण पहिला मला राग यायचा, मी येऊन राहायची आईच्या घरी राहायची वर्षभर, बहिणीच्या इथे येऊन राहायची. मी म्हणत नाही की तिनं साथ नाही दिली मला, तिनं मला साथ दिलेली आहे वेळेला, तिनं मला वेळेला साथ दिलेली आहे भाऊ बहिणीनो. पण साथ देऊन दहा बाऱ्या उकरून काढून त्याचा काय उपयोग आहे का मला तुम्ही सांगा. म्हणजे साथ देऊन द्यायची आणि पन्नास बाऱ्या मी वर्षभर सांभाळली, मी सहा महिने सांभाळले, मी दहा महिने सांभाळले, मी एक महिना सांभाळली. आम्हाला काही सांभाळायची माहि माहिती नाही का? आणि आमच्या डोक्याला ताप नको, आमच्या डोक्याला टेन्शन नको, आमच्या डोक्याला वैताग नको, असंच आहे. आणि ही गिरदशा ही साडेसाती जिथं जाईल तिथंच भांडणं करते. आणि आपल्याच माणसाने असं बोलानंतर भाऊ बहिणीनं बाहेरची माणसं काय बोलतात तुम्ही मला सांगा की, तुम्ही मला सांगा. आपल्याच जर माणसाने असं बोललं, आता तुम्हाला सांगते मोठी बहीण कशाला असते, आधार द्यायला असते का नाही, बरोबर आहे का नाही भाऊ बहिणीनं? मोठी बहीण कशासाठी असते की लहान भावांना आधार द्यावा, बरोबर आहे का? आता मी हिथून पाठीमागं जे काय लोकांचं म्हणणं आहे का ना, हिथून पाठीमागं तू इष्टीनं यायची, इष्टीनं जायची, तुला काय एकटीला यायला रस्ता नव्हता का, नवऱ्याच्या गाडीची चावीच घे, नवऱ्याच्या गाडीवर आली. माझ्या नवऱ्यानं मला इथं आणून घालवली, माझ्या नवऱ्याने इथं मला आणून घालवली का नाही, तर हि हिच्या दारातून मी कशी काय कुठं जाईन बरं? नाही जाऊ शकत ना, कारण की त्यांना जी इथं आणून घालवली ना, कशासाठी घालवली की बाबा हाय मोठी बहीण झाल्या तर इथं आणून घालवली मला माझ्या नवऱ्यानं. आणि मी त्याला म्हणलं होतं की बाबा मला काय माझ्या मी मार्ग तुझ्या घरात नाही का नाही राहायचं, तुझ्या घरात नाही का नाही राहायचं, तर माझा मी मार्ग बघते ना, मला जिकडं रस्ता जिकल तिकडं जाईल, जिथं खाऊ वाटेल तिथं खाईल, नाहीतर उपाशी मरीन, नाहीतर जिकडं माझं काय व्हायचंय तिकडं काळं कोळसं माझं होईल, तू कशाला टेन्शन घेतोय बाबा म्हणलं, माझ्या मी मार्गाने जाईन जिथं जायचं तिथं, मला काय तिच्या दारात घालू नको. कारण की हो तुम्हाला माहिती आहे भावा बहिणींना कसं असतं, आम्ही जर दोघी एका जागेवर असलो तर काय गोष्टी माझ्या तिला पटत नाही, त्या तिच्या काय गोष्टी मला पटत नाही, त्या आमच्या दोघीचा वादविवाद शंभर टक्के लागतो. आता माझा जे व्हिडिओ आहे का ना, माझा व्हिडिओ बघून तर तुम्हाला सांगते तिला लय आता मिरची लागल, तळपायाची मस्तकाला आग जाईल. आणि शंभर टक्के मला गॅरंटी आहे की माझ्या ह्या व्हिडिओवर तिचा व्हिडिओ येणार, माझ्या ह्या व्हिडिओवर व्हिडिओ येणार आणि प्रवेचन देणार, भाषण ठोकणार, आणि ते भाषण ऐकायला तुम्ही, आणि तिथं परत मला टार्गेट करायला तुम्ही, बरोबर आहे का नाही? तर हो का मी उन्हात बसलेले आहे, मी काय तिच्या घरात दारात नाही गेलेली, इथं बसलेली आहे मी माझी मपली बाहेर. मी काय करायचं तर आता का ज्यांना वाटतंय ना मी चुकीची आणि ज्यांना वाटतंय ना मी थळ घेऊन इथं बसली, तर हो का जसा माझा नवरा मला घालवाय आलता का नाही, आणि माझा घालवाय आला, मला हानत मारत होता, मला काय करत होता, हिनं मला सोडवलं का? उलट म्हणती कुठा कुठा चांगली कुठा चांगली कुठा. मग एखादी बहीण बाई कळवळ येते की आपल्या बहिणीला बाई मेहुणा मारतोय म्हणल्यानंतर ना एखादी बहीण सोडवायला येते, सोडावती, कशाला पाहुणं मारताय, काय झालं, तुम्ही बसून तुमचं जी भांडणं असेल ते मिटवा, परत बघत बघू आपण. बरं तुमच्या डोक्यात राग आहे तर चार दिवस राहू द्या, चार दिवसांनी परत माघारी या न्यायला, असं बहिणीचं काम होतं ना म्हणायचं.
पण नाही, मग ते तुडवा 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 चांगले होता, चांगली तुडवा चांगली तुडवा, लय कुडगी आहे लय कुडगी आहे मला म्हणते. म्हणजे माझ्या नवऱ्याला अजून फुरसान चढणार ना माझ्याविषयी बोलायला, माझ्या नवऱ्याला अजून फुरसान चढणार बोलायला त्याला, अशी गोष्ट आहे. तर असू द्या, या का ह्यात तुम्हाला काय कमेंट करायचे ते करा, तुमच्या प्रतिउत्तर सगळे मी कमेंट देणार. आणि आता तिचा बी व्हिडिओ आला का तर तिला बी मी प्रतिउत्तर देणार. तिच्याच इथं राहून जवळ माझा नवरा न्यायला येत नाही तर मी इथंच राहणार. तर घ्या मग सगळ्यांनी आता काळजी, म्हणायची सवय लागली म्हणल्यावर काळजी घ्या. माझं लय आता डोकं दुखायला लागलंय भावा बहिणी हो.